शेळीपालक बंधूंनो, आपण काय करतो बघा, लाखो करोडो रुपये खर्चून पूर्ण असणारं स्ट्रक्चर तयार करतो, बरोबर आहे. पण एक लक्षात ठेवा, ह्या स्ट्रक्चरची सुरक्षितता कशा कशामध्ये आहे? बऱ्याच गोष्टीमध्ये आहे. पहिली सुरक्षा असेल तर कॅमेरा. प्रत्येक असणाऱ्या शेळी पालकाच्या शेडवर कॅमेरा असणं गरजेचं आहे बरं का. आता मी कॅमेरा का असावा म्हणतोय की शेळी नेमकी काय केलं बाबा, शेळीनं कुणाला मारलं, कशामुळं अडकली, कुठं अडकली, ह्याच्या काही जे आपल्या पश्चात काही जे घडलेल्या घटना असतात का नाही, ह्या घटना कळण्यासाठी आपल्याला कॅमेरा गरजेचा आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी असणारी सुरक्षा कुठली, हे फार सुरक्षा महत्त्वाची बरं का. आपलं शेड सगळं बंधूंनो एक लक्षात ठेवा, सगळं लोखंडी आहे. मग मला सांगा, हे लोखंडी शेड आहे, ह्या लोखंडी शेडमध्ये सगळे आपण लाईट घेतलेली असते. मग फोगरला लाईट असो, पुन्हा एखाद्या हॅलोजनला लाईट असो, फॅनला लाईट असो, पण समजा एखादं वायर जर ह्या ठिकाणी या लोखंडाला चिटकलं रे चिटकलं आणि त्याचा जर स्पर्श आपल्या जर हाताला झाला किंवा या शेळ्यांना झाला, आपण वाचू शकाल का? अजिबात नाही. आणि हे जर तुम्हाला टाळायचं असेल, आपलं जीवन आणि ह्या शेळ्यांचं जीवन जर ह्या ठिकाणी वाचवायचं असेल तर अशा प्रकारचे एक युनिट सध्या बाजारामध्ये आहे. आणि ते युनिट कशा प्रकारे काम करतं, काय करतं, ते युनिट कशा प्रकारे तुमचं असणारं, तुमचं असेल शेळ्यांचं असणं लाईटपासून जीव वाचवतं, ह्याची माहिती आणि प्रात्यक्षिक तुम्हाला सगळं मिळून जाईल बंधूंनो. जर समजा एखाद्या माझ्या बंधूला हे युनिट लागत असेल किंवा ह्याची काही अजून दुसरी काही तुम्हाला माहिती पाहिजे असतील तर खाली स्क्रोल केलेल्या नंबरला तुम्ही फोन करू शकता आणि पूर्ण माहिती घेऊ शकता बंधूंनो. तरी तुम्हाला ह्या जी पुढची माहिती का नाही युनिटची, हे युनिट कसं काम करतंय, काय करतंय, नेमकं ह्या युनिटचे फायदे तोटे काय, ह्याचा सगळ्यात पहिला फायदा सांगतो.
तर हे मी आता तुम्हाला याच्याबद्दल जी माहिती देणार आहे ही अतिशय महत्त्वाची आणि खास जे लोक लाईट वापरतात शेतात, घरी, त्या लोकांसाठी ही माहिती अतिशय उपयुक्त असणार आहे.
थोडं मोठं व्हा, थोडे मोठं बोला.
तर बघा, याच्यामध्ये हे जे युनिट आहे हे माणसांना इलेक्ट्रिकल शॉक लागल्यानंतर लाईट ऑटोमॅटिक बंद करण्याचं काम करतं आहे. याच्यामध्ये त्याचबरोबर याच्यामध्ये हाय व्होल्टेज, लो व्होल्टेज आणि एअर लिकेज असे याच्यामध्ये 4-5 इंडिकेशन दिलेले आहेत. तर बघा, जर समजा याचा पहिला फायदा असा आहे ग्राहकांसाठी की समजा ही लाईट अशी समजा MSCBची लाईट वरून बंद झाली आणि लगेच परत आली, तर अशा वेळेला ग्राहकाचं TV, fridge, computer हे जे काही चालू असतं अचानक हाय व्होल्टेजमुळे ते उडू शकतं, म्हणून याच्यामध्ये हा टाईम दिलेला आहे.
ऑटोमॅटिकली पॉवर जास्त आली तर लाईट बंद करते. दुसरी की जास्त कमी पॉवर जर आली याच्यामध्ये 130पेक्षा कमी, तर जास्त वायरिंग गरम होऊन त्याच्या घराला आग लागण्याची शक्यता असते, म्हणून हे ते होऊ देत नाही. तिसरा याचा फायदा असा आहे की जर कुठं वायर शॉर्ट टू शॉर्ट वगैरे झालं, शॉर्ट सर्किट वगैरे, त्याही कारणाने आग लागू देत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं येत आहे की हे बसवल्यानंतर, हे आपल्या घरी बसवल्यानंतर किंवा तुम्ही कुठे जिथे काय बसवलेलं असेल तिथून पुढे जो जाणारा करंट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, त्याला कुठेही स्पर्श झाला लाईव्ह तर ॲटोमॅटिकली लाईट बंद करून त्या कुटुंबात जो होणारा धोका आहे तो टाळण्यास ते मदत होते. आणि हे जवळ आज नाही, जवळपास 1999 पासून सर्व पोलीस डिपार्टमेंट, इतरच्या लोकांना, सर्वांना महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशापैकी ज्यांना ज्यांना आम्हाला पोहोचता आलं तिथं जाऊन आम्ही हे बसवण्याचं काम केलेलं आहे. तर आज तुमच्या इथे कोणतं गाव आहे?
कावळेवाडी.
हां, आज हे कावळेवाडी, जिल्हा धाराशिव, बरोबर आहे. या ठिकाणी आज हे इन्स्टॉलेशन झालेलं आहे. यांचं ते शेळीपालनचं शेड वगैरे मग त्यांनी आवर्जून फोन करून सांगितलं की आमच्या इकडे बसवा, तर आता हे आम्ही बसवलेलं आहे. तर आता प्रत्यक्षित बघा याचं जे काही कार्य आहे ह्याचं प्रत्यक्षित आम्ही तुम्हाला आता बाहेर दाखवतो.
एक लक्षात ठेवा, आता जे युनिट बसवलंय ना, ह्या शेळी पालनाच्या शेडला पूर्ण असणारं इलेक्ट्रिकबद्दलचं सिक्युरिटी कव्हर यांनी केलेलं आहे बरं का. हे धाराशिव जिल्ह्यामधलं कावळेवाडी हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये हे असणारं युनिट आहे 100 शेळ्यांचं, 100 प्लस 5 बोकड, अशा प्रकारचं मोठं NLM yojana घेतलेलं हे मोठं युनिट आहे बरं का. आणि ह्याला पूर्ण लाईटबद्दलचं सिक्युरिटी देण्याचं काम हे आता ह्या सरांनी सांगितलं की हे असणारं युनिट आहे, हे कसं काम करतंय, काय करतंय, ह्याने याची प्रात्यक्षिक पूर्ण अगोदर थेरॉटिकल सांगितलेलं, पण याची प्रात्यक्षिक माहिती आज तुम्हाला देणार आहेत. नेमकं हे युनिट जर समजा आपला तारेला स्पर्श झाला किंवा काय झालं, करंट उतरला तर कशा प्रकारे काम करतंय तर हे सांगतो. आता हे सगळं चालू यंत्रणा आहे बरं का. हे पूर्ण असणारं आम्ही काय केलेलं आहे याचा आता तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी हे पूर्ण ह्याच्यामध्ये बोर्डामध्ये करंट घेतला आणि हा करंट असणारा ह्या वायर वाटे ह्या हातामध्ये यांच्या. आता तुम्हाला दाखवतो हे,
या तुम्ही बी या.
इकडून या, उभा राहा इकडून. आता ह्या वायरला तुम्हाला सांगतो बंधूंनो, टेस्टर लागलेलं दिसेल तुम्हाला. हे टेस्टर बघा, हे पूर्ण टेस्टर लागलेलं आहे. हे बघा, हे टेस्टर थोडाच करा, हे बघा, हे टेस्टर दिसतंय का नाही बघा, हे पूर्ण टेस्टर लागलेलं. हा फेज करंट ह्याच्यामध्ये आलेला आहे. आता हे खाली पाणी टाकलेलं आहे बरं का, हे बकेटमध्ये पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला हे ह्या पाण्यावर उभा राहून ह्या ठिकाणी हे लाईट कसं बंद करतंय हे सुद्धा प्रात्यक्षिक दाखवणार आहेत बरं का. तर ह्याचं लाईव्ह आता साहेब तुम्ही एक काम करा, हे काम कसं करतंय, हे कसं लाईट बंद करतंय हे दाखवा.
हे बघा, आपण हे जे युनिट बसवलं आहे ते मेन येणाऱ्या वायरला बसवलं आहे आणि तिथून ह्यांनी हे दोन पूर्ण शेड ह्याच्यामध्ये कवर झालेले आहेत. आता यांच्या ह्या शेडमध्ये कुठेही करंट उतरला तरी ही लाईट ऑटोमॅटिक बंद करायचं काम करतं. हे बघा, आता हे पूर्ण पाणी ओतलेलं आहे. माणसाचा मृत्यू केव्हा होतो? जर त्याला असं जमिनीची अर्थिंग आणि पॉवरफुल करंट उतरला की तो माणूस त्या ठिकाणी त्याचा मृत्यू हा अटळ आहे, त्याला कोणीच वाचवू शकत नाही. परंतु एकच असं डिव्हाइस आहे की त्या माणसाला शॉक लागल्यानंतर ॲटोमॅटिकली लाईट बंद करून त्याचा बहुमूल्य अमूल्य जीव वाचवण्याचं काम करतं आहे. म्हणजे आपण ह्याची पैशामध्ये गणना करू शकत नाही. तर आता तुम्ही बघा प्रात्यक्षिक काय, हे बघा, हे टेस्टरमध्ये हे पॉझिटिव्ह लाईव्ह वायर घेतलेली आहे आणि बरेचसे लोक पहिले बघत होते बघा, पाण्यामध्ये हात घालून हीटर पाणी गरम झाले का नाही वगैरे. आता तसाच तुम्हाला लाईव्ह डेमो हे बघा, इथे पाण्यात उभा आहे मी, तुमचं काढा ते शू काढा, उभा राहू इथे ओल्यामध्ये. हे बघा, हे बघा, आमचा हात आहे तिथे, हे बघा ह्याला करंट आहे, हे बघा लाईव्ह करंट आहे. तुम्ही ठेवा तिथे, ठेवा इथे, हे बघा
थोडा शॉर्ट लागतोय बरं का.
बघा लाईव्ह इथं शॉक लागला आम्हाला, पण ताबडतोब त्यानं तिकडं लाईट बंद केली, म्हणून आज आमचे दोघांचे प्राण वाचले गेले. तेव्हा तिकडे ते दाखवा ते लाईट कशी बंद झाली ते तिकडे. हे बघा, याच्यामध्ये हा लाईव्ह करंट आहे. हे ज्या हेतूसाठी बसवलं आहे आपल्याला तो हेतू आपला साध्य होतोय का ते आपल्याला बघायचं आहे. बघा, हे पूर्ण जाळी, ही फेन्सिंग सगळी लोखंडाची आहे आणि ते बरेचसे शेळी आतमध्ये बकरी वगैरे आहेत. आता अशा वेळेला जर समजा फेन्सला करंट उतरला तर त्यावेळेला काय होतंय ते आपण बघू. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण सगळं बाहेरून भिजलेलं असतं. इथेही बघा, हे बघा, आता याच्या लोखंडी ग्रिलला आपण हे मेन याच्यामध्येच करंट देतोय. इथे माझा हात हे झालेला आहे, हे बघा
शेळी लागली होत असेल की तुम्ही हात लावू नका.
बंद
शेळ्या तिकडे चिटकल नाहीत ना.
बघा आता, हे बघा,
आता एकच मिनिट
तुम्ही चप्पल काढा.
मंडळी, ह्या मशीनचे तुम्हाला फायदे सांगतो बरं का. सगळ्यात मोठा फायदा, सगळ्यात मोठा आणि पहिला फायदा, लाईट आल्याबरोबर आपल्या घरात लाईट 5 सेकंदांना उशिरा येईल बरं का. ह्याचा काय फायदा होईल की आपल्या घरातील जे बाकीचे जे काही वस्तू आहेत का नाही त्याच्यावर ह्याचा डायरेक्ट न लोड पडता अगोदर गावात लोड जाईल, नंतरच्या नंतर 5 सेकंदांना आपल्याकडे येईल. त्याच्यामुळं आपले उपकरणं पूर्ण सुरक्षित राहतील. त्याच्यानंतर दुसरा फायदा, आपल्या जर लो व्होल्टेज झालं तरी लो व्होल्टेज झाल्यानंतर सुद्धा हे मशीन टोटली असणारा करंट बंद करेल आणि लो व्होल्टेजमुळं वायर गरम होणं किंवा शॉर्ट सर्किट होणं ह्याच्यापासून हे वाचवेल. त्याच्यानंतरचा तिसरा फायदा, जर हाय व्होल्टेज आलं, समजा एखाद्या वेळेस ताराला तारवरी कुठं चिटकली ना आपल्या याच्यामध्ये एकदम 240च्या पुढं सरकलं, तरी हे मशीन त्याच ठिकाणी हे लाईट ऑटोमॅटिक बंद करेल आणि आपले पूर्ण उपकरणं त्या ठिकाणी सुरक्षित ठेवेल. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा फायदा, जर समजा आपला वायरचा स्पर्श कुठे एखाद्या पाण्यामध्ये जर झाला तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी हे पूर्ण असणारं माणसाला वाचवण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करेल.
वायर तुटून पडलं.
तर हे बघा काम कसं करते बघा. आता ह्या ठिकाणी पाय पाण्यामध्ये ठेवलेला आहे, आता ते ठेवा, द्या करंट. आता बघा हे पूर्ण करंट लागलेला आहे बरं का ह्याला. तर बघा हे मशीन मागं बंद झालं. आता हे मशीन बंद झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे बीप हे आवाज देईल आणि कशामुळं झालंय, तुम्हाला धोका काय झालाय हे पूर्ण हे सांगेल बरं का. आता यावेळेस काय करायचं, काहीच करायचं नाही. हा जो MSB का नाही एकदा खाली घ्यायचा, हे पूर्ण युनिट बंद करायचं आणि परत हे असणारं युनिट चालू करा. हे 5 सेकंदानं परत हे युनिट पूर्ववत होईल. पण कुठं धोका झालाय, काय झालाय, कुणाला करंट लागलाय का हे अगोदर तपासा आणि नंतर हे चालू करा. तर बंधूंनो अशा प्रकारचे हे मशीन आहे. जर एखाद्या माझ्या बंधूला पाहिजे असतील तर स्क्रोल केलेल्या नंबरवर फोन करून त्या ठिकाणी तुम्ही मागवू शकताय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.